गंप्यान सुरुवात केला ना साकटं इकडं भांबुर्डो, कारण भावेशांनी मी मुळासकट उपटलेलो होतो. पोपटीतली मेन गोष्ट शेंगा आहेत. बाकी कोण चिकन जास्त खायत ना खायत, पण माका माहिती मी बेकार चिकन खातोय. तर मित्रांनो इकडे बघा सगळी तयारी झाली आहे. चिकनला इकडे मसाला लावलाय एक नंबर असा मस्तपैकी. शेंगांना पण मसाला लावलाय. आज शेंगा नादखुळात लागतील. इकडे अंडी आहेत. गंप्या सगळो गेम तुझ्यावर हा बघ, तू पडलंस ना पोपटीच आपली पडली समजायची. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो संध्याकाळचे 6 वाजलेत आणि आपण आलोय खाली मळ्यात, आपल्या नाही इकडे एकदम खाली खाडी किनारी. तर हातात बघताय हा भांबुर्डा आहे सगळा. तर भांबुर्डा काढायला आलोय 6 वाजता. तर आता थंडी चालू झाली, थंडी एकदम सुसाट पडायला लागली. तर पोपटीचा प्लॅन आहे, त्याच्यामुळे भांबुर्डा न्यायला आलोय मळ्यात. आपल्याकडे वरती भांबुर्डा भेटत नाही, हा खाली मळ्यातच भेटतो इकडे खाडी किनारी. तो इकडे भावेश आहे, उपटताय तो अक्षरशः भांबुर्डो. हा ना तुटत नाही भांबुर्डा, डायरेक्ट उपटूनच काढावा लागतो. शिवमेला लयच झालं वाटतं ना, बस झालो ना, बस झालो. आता तर माझ्या हो बघा, हो भांबुर्डो आहे का म्हणतात. तर इकडे खूप आहे. हा बघा, हा सगळा दिसतोय ना भांबुर्डाच आहे. इकडे कोण शेती नाही करत आता, सोडले तर खूपच रुजलाय, मळीतून मधून मधून पण रुजलाय. तर बांधावर शेताच्या आढळतो. छोटो चॅम्पियन पण आलो आमचो, <laughs> स्वरांश पण आला आहे. तर ॲक्च्युली भावेशने मी 4:30ला निघालेलो, पण आता पोचलो मळ्यात 6 वाजता. 3 किलोमीटरला, 3-4 किलोमीटरला एवढे तास लागले मित्रांनो. रस्त्याचं काम चालू आहे, तर JCB खोदत होता, त्याच्यामुळे वेळ झाला बराच. हाय कर, हाय इकडे हाय कर, तोंडात बॉट काय घालतोस रे येड्या. तर चला हा भांबुर्डा पट्टापट पिशवीत भरूया आणि कल्टी मारूया व्हाळात. चिकन आणलंय, अंडी आणली, शेंगा आणल्यात, एक नंबरची पोपटी बनवूया, व्हाळात जाऊन भेटू. चला. तर इकडे बघताय मित्रांनो, एवढं भांबुर्डो आणलेलो भाविशाने मी. आणि भांबुर्डो आणता आणता 7 वाजलं अक्षरशः भाविशाकने माका. हो इकडे वेदे आहे, भावेश आहे, कविता आहे, गंपे आहे आणि थंडी तर मरणाचीच आहे. इकडे बघताय चिकन आहे. आधी चिकनला मसाला लावूया पहिली गोष्ट. हा मडका आणलाय, मोठाच आणलाय, याकच मडका डायरेक्ट. आणि शेंगा बिंगा होत ते नंतर बघूया विषय. अंडी आहेत तिकडं डझनभर. तर आधी चिकनला मसाला लावूया, बाकी नंतर. लाकडा खायत ती झावळा होत बरोबर. इथे माड आहे, तर माडाची झावळा बिवळा चालतील. आज काय चूल पेटवूची नाही भावेश, आडतीड लावून द्यायचा कसा आपण. खतरनाक असं चिकनला मसाला लावूया. हे दही आहे, आलं लसूण पेस्ट. तर आज कसं माहिती आहे ऑप्शन आहे, चिकनवाल्याक चिकन, अंड्यावाल्याक अंडा, आणि नायच खाल्ला ना मग शेंगा होतच. मिरची पावडर, हळद, हा गरम मसाला आणि चिकन मसाला मिक्स आहे.
हे मीठ एकत्र करूया सगळे मसाले. आणि चिकन मला वाटतं जास्तच आहे थोडंसं, एवढा चिकन तर लागत. बाकी कोण चिकन जास्त खायत ना खायत, पण माका माहिती मी बेकार चिकन खातोय. तर इकडे बघताय चिकनला एक नंबर असा मसाला लागला आहे. तोपर्यंत ना झाकून ठेवूया, फॉईल पेपर मारूया, म्हणजे मस्तपैकी एक नंबर मस्तपैकी मॅरिनेट होईल तोपर्यंत चिकन. आणि आत बेडूक बिडूक पण उडी मारणार नाही.
बेडकाक लागतात थोडं ते आपण ठेवू.
चला तर आता शेंगा वगैरे धुवून घे कविता जरा, आणि शेंगात पण मसाले टाकूया म्हणजे भारी चव येत भावेश. नादखुळा सगळ्यात भारी गोष्ट असते हीच, शेंगा खूप भारी लागतात. तर इकडे बघताय शेंगा आहेत, पोपटीतली मेन गोष्ट शेंगा आहेत. तर धुवून घेऊया शेंगा जरा चांगल्या, त्याला माती वगैरे असते थोडीशी मळ्यातली. कविता स्वेटर वगैरे घालून आले, ह्याच्यावरूनच समजेल तुम्हाला थंडी भरपूर आहे इकडे. आणि आताशी तर तुफान आहे 3-4 दिवस. थंडीतून पोपटी लावायला मजाच येईल आणि खायला तर जामच मजा येईल गरमागरम. त्याच्यात धग पण घेऊ कोयत थोडं, कारण शेकोटी आपण खास अशी पेटवत नाही, पण आज पोपटीच्या निमित्ताने तरी शेकोटी घ्यायला भेटेलच. काय केला बेद्या?
शेंग गेली शेंग.
शेंग व्हावली मित्रांनो, व्हाळान याक तरी आहे, भेटणार ती नंतर शोधूया.
हे थांब, खाली भेटणार ते भेटणार थांब.
कविताला दाखवतो, नाही तर कविता शेंगा वाहून टाकी सगळे. आमका खाताना 4-4 वाटणी येतील. गंप्यान सुरुवात केला ना साकटं इकडं भांबुर्डो, कारण भावेशांनी मी मुळासकट उपटलेलो होतो, होय ना.
होय, म्हणून आमच्या काम दिले थोडासा.
होय, मुळ गेला.
शेंगांवरती मीठ नंतर टाकतात, पण आपण काय करूया माहिती आहे, आताच मीठ टाकूया, म्हणजे शेंगांना मीठ चांगलं लागेल आणि मसाले पण टाकूया. मसाल्यांचा फ्लेवर आला ना शेंगांना की जामच भारी लागतील, होय ना भावेश?
होय,
भावेश अंडी सांभाळून ठेव फक्त, फुटतील जो नाही तर.
ती धुवू कवी.
तीच नाही तर पोळी होय, आणि रात्रीची पोळी होणार पण नाही.
हा धुवूया, अंडी धुवूया, तवो नाही इथं. भावेश तोपर्यंत मडका बघ आपला परफेक्ट आहे का बरोबर.
पातळा काय बघतोय रे साधारण, बरीच जाडी आहे वाटतं.
भावेश इकडं मडका बघताय, पोपटीक बरोबर आहे का, पातळ किती आहे जाड किती आहे बघताय.
मडका कमी ना अंडो जास्त आहे हो. मडका कमी ना अंडो.
<laughs> तर मित्रांनो मडका नाही भेटला, हांडो आहे. आकार हांड्याचोच आहे का, पण हाय मडकाच, मातीचा म्हटल्यावर मडका असता. गंप्यान तोपर्यंत दही उचलला नाही, थंड होता असत मरणाचा, होय ना. फ्रीजमध्ये होता. तर हे इकडे शेंगांना मीठ लावूया जरा.
दही चांगला आहे, माझ दही खाऊचा होता.
बस बस, नाही तर चिकन का लागत ता आणि खार होत मारणार चिकन.
कारण आता प्रॉब्लेम झाले त्याच्यामुळे दही खाऊचा होता.
हळद
माका दही बरोबर आहे.
हो ना?
पोपटी आपल्या साईडला कोण बनवत नाही, रायगडला फेमस आहे पोपटी, पण आपण दरवर्षी बनवतो एकदा तरी. अरे मसाल्यावाली शेंग भावेश नादच खुळा लागत वाटता. शेंगांना मसाला लावलाय म्हणजे नादच खुळा मजा येईल शेंगा खायला. आणि भावेश तिसरा वर्ष आहे आपला ना पोपटीचा.
होय.
स्पॉट फक्त जरा वेगळा आहे, नाही तर 2 वर्ष एका स्पॉटला आम्ही बनवली होती पोपटी. संध्याकाळी बनवली, प्लॅन होतो संध्याकाळचोच, पण झाली रात्र. तर मित्रांनो इकडे बघा सगळी तयारी झाली आहे. चिकनला इकडे मसाला लावलाय एक नंबर असा मस्तपैकी. शेंगांना पण मसाला लावलाय. आज शेंगा नादखुळात लागतील. इकडे अंडी आहेत 11, या कंडा घरीच उडवलंय मी. तर चला पोपटी लावायला सुरुवात करूया. गंप्या लावता इकडे पोपटी. हो सगळं भांबुर्डो मडक्यात जाळूचो आहे आज.
काय टाकू पहिला लावला
तर खाली पहिल्यांदा भांबुर्डा लावूया.
पण नंतर लावला
लावला, साईडना पण लाव ना आधी असा, साईडना पण लाव.
काहीच पण नाही.
तसा पडणार.
तर गंप्या आमचो पोपटी लावता यावर्षी.
जसा तू ठेवी तशी तसा साईडला
हा
गेल्या वर्षी पण लावली
येते.
चला टाकून दे शेंगा.
होती मी.
चला तर आता शेंगा टाकूया जरा.
शेंगा टाकते एक लेवल एक थर मारून टाक.
एक थर मारून टाक शेंगाचो.
होय. अंड्याच्या प्रमाणे शेंगा कधी
शेंगा सगळे टाकूया एक भाव शेंगा एकदमच, की मध्ये चिकन टाकूया?
हो, मध्ये चिकन टाकूया.
वरती परत शेंगा टाकूया.
चिकन टाक आता. हा बरोबर, मध्ये चिकन आणि अंडी.
अंडी अंडी बरोबर. तुझो कवी ना रे.
नाही,
तर चिकन लावूया आता. आणि चिकन आज डायरेक्टच लावतोय. डायरेक्ट चिकन कसं माहिती आहे रोस्ट होतं साधारण, आणि तुम्ही फॉईल पेपरमध्ये किंवा केळीच्या पाण्यात गुंडाळलात ना मग ते बॉईल होतं.
अंडी दे ना मध्ये मध्ये.
थांब गंप्या, आधी थांब.
आधी चिकन लावून घे गंप्या मस्तपैकी, त्याच्यानंतर अंडा लावूया.
जागा पुरणार नाही बांबू टाकून सगळ्यांनी.
वेदा अंडा देते का? तर अंडी वगैरे धुतलीत मस्तपैकी. अंडा लावूया मध्ये मध्ये एक एक. गंप्या कशी जालिम पोपटी होगूया, जालिम अंडी बिंडी शिजो कवी गंप्या, मधी ठेव अंडी. मित्रांनो कसं माहिती आहे आमका एक्सपिरियन्स कमी पोपटीचो, दोनच पोपटीचो एक्सपिरियन्स आहे.
वरती टाकून दे आता, नंतर मग कडीवर मार परत. जरा मधी टाक,
भावेश कसं प्रॉपर दाखवतात ते काय खै खै बांबुरडो टाकता, खै खै लावूचो आणि खै खै नाही तो, होय ना भावेश?
मधी टाक. एकामेका
चल आता शेंगा टाकून दे ते. वेद्या बघता वाजलं किती. वेद्या तू वाजलं किती बघ, मी पण थोड्या वेळाने ताच बघणार वाजलं किती, पोपटी होता केव्हा ती.
आता बरोबर सगळं
टाक वरतून.
सगळे टाकवतून अंडी तीनच बघ आंपे आपली.
एखादा धक्को कमीच दे.
होय मडक्याक मडक्याक धक्को कमी दे, बाकी राहू दे काय ता विषय. ओके. अंडी बघ गंप्या राहिली, तीनच अंडी राहिलीत.
अंडी दे.
चला 3 अंडी लास्टची. आणि आता भांबुर्डो लावूया वरती, पॅक करूया पूर्ण.
हा बघ
हे नाही आहे.
सॉरी चिकन मेल्या बघतलं येत नाही, ता काठी येत घालून बाजू का होता.
काय
आता अजून चिकन बाकीच आहे.
वाटा वरती राहणार आहे.
वर शेंगा मी नवी होती.
नाही भांबूर्ड चालता,
सगळं भांबुळात वास येणार आहे त्या की.
चिकन का चालत, त्याचा फ्लेवर मस्त येता.
मस्त येतो.
सगळं माल मटेरियल होतं ना ते कंपनीने टाकलंय आतमध्ये. हा बघा मसालो पण टाकला वरना आहे.
हो पण टाकून दिलं.
अरे पोपटी नाद खोळत होणार गंप्या. फक्त आता भांबुर्डन पॅक कर वरना, फॉईल पेपर लाव वरना हो तर म्हणजे वाफ बाहेर निघणार नाही, लवकर रोस्ट होईल, भाजल लवकर ना.
टाक दोन.
चोंदून टाक गंप्या वरना पेचीत. म्हणजे भांबुर्ड बरोबर मापात आणलो भविष्याने मी वाटतोय ना.
एकदम चांगला लाव, नाही पुरलं तर ते हत्ता टाकत टाळ टाळ तर घेऊन ये लगेच.
मुळा भांबुर्ड्याची.
ती वरती चालते एकदम वरच्या थराक.
वली झाली असती रे काहीतरी.
शाबास, बरोबर एक नंबर गंप्या, परफेक्ट लावलंस.
पण ना बाहेर ना थराक का नाही शेंगा पण काय तरी खराब.
भावेश किती अर्धो तास लागतात ना साधारण, अर्धो पाऊण तास
आपल्या ह्याच्यावर आगीवर
आपल्या आगीवर. आग किती देऊ त्याच्यावर. वरून पॅक करूया मडका एकदम जाम. उलटा मडका भावेश करूचा, सगळा पडत नाही तर.
उलटा करू काय मडका त्यात
तर वरच्या तोंडाला फॉईल पेपर लावूया, म्हणजे कशी माहिती वाफ निघणार नाही. तसं पण आपण त्याचं तोंड रेव्यात बुडवणारच आहोत, तरी पण लावायचा असाच हाय तर.
अरे वेगळीच गोष्ट तो आली.
पोपटी कशी जाली मोगवी. हा
रेवो लागून तर होल पडत तो वेगळो.
हा होय होय, उलटा ठेवला की त्याका होल पडत, फॉईल पेपर का तो वेगळोच. चला,
हा काय आपला ह्या घे.
तुझी बॅटरी
आणि यांनी स्पॉट बघितला नाही मित्रांनो, तिथं आता बघा तिथं तिथं जायचं आपल्या त्या रेव्यावर,
मला टाकली बघ.
खायची सामान
कारण इथे ना आग पेटवली ना, इथे आपला हा स्पॉट आहे पार्टीचा, तर इकडे खराब होणार. ही चूल पण आहे ते आपली, तर तिकडे जाऊया, जड असणार. चला गंप्या, सगळो गेम तुझ्यावर हा बघ, तू पडलंस ना पोपटीच आपली पडली समजायची.
आमचं दुसरं
शाबास, बस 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 गंप्या, बस बस बस. आता ते का लाकडा लावा सगळीकडनं. चला, तर आपल्याकडे ना गवत नाही ते व्हाळात, सड्यावर मरणाचा भेटला असता.
त्याला धावला नाही रे.
हा आता ना लाकडा पटापट जमा करूया आणि लावूया मडक्याच्या भोवार, म्हणजे गोल. हा बघा कोण दिसलाय, पानसाप होता, वॉटर स्नेक होता, बिनविषारी साप गेला. वाल्या सकट सुका जळता बघ, चुकताय सगळा तांबा.
हा तुम्हीच.
सुक्या सकट वाला जळता बघ.
सुक्या सकट वला जळत गंप्या, नाही तर वला जाळूचा प्रयत्न करशील अगोदर.
वाल्या सकट नाही काय दिलं दोन चार
ओके, एक नंबर रे, मडका बुडला आपला गंप्या, फक्त पेटवून द्या आता सगळीकडनं दोन साईडना.
दे लायटर दे.
तर मडका गवताखाली आहे, होळी करून द्यायची आहे, दोन ठिकाणी पेटव. हा पेटता गंप्या.
थांब, केस वर पाळतील बा आता.
हा तिकडनं पण पेटव दोन साईडला. आता धग घेऊचा, नुसतो धग घेऊचा भावेश फक्त.
दूर पण घेऊचा हे तिकडे.
बसा रे. हे नाही दूर येतो इकडे.
हा शाबास, गंप्याने पेटवली आहे पोपटी फायनली. आता वाट बघूची अर्धो तास फक्त विस्तो पेटवल्यावर. गावात मस्त पेटलाय सध्या तरी, लाकडा पेटतील खालची. एकच नंबर वाटला, लगेच थंडी होती ती गायबच झाली थंडी भावेश.
हे मेल्या फटाकडे होती, हे मेल्या
तू नंतर काले नंतर
हा बघा कसला नादच खुळा मित्रांनो.
माळा होत.
माया दुखायला होते टाकू का याच्यात मध्ये धाम धुम धाम धुम आवाज.
हे माळी टाका.
आवाज कसला माहिती आहे काय, गवत ओलं होतं ना तर गवताची पेरं असतात ना ती फुटतात फाट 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 फाट, तर ओल्या गवताचा असा आवाज येतो मस्तपैकी.
जरा वहिनी काठी दे.
उठा कंप्या, नंतर भेटत कधी. एवढं तापली असती चांगली.
गंप्या वरचा गवातच जळून गेला की काय? लाकडा जळली नाही की काय?
नाही जळणार. नाही जळली.
एकच नंबर विस्तव पेटलो मित्रांनो. थंडीत ना असो विस्तव बघतलाच जरी ना लांब ना तरी बरा वाटता.
वर दाखव तर वर.
<laughs> हा बघा,
हा बघा.
तर वरती झाड वगैरे नाही, लांब आहे ते, ते पण रानटी आहे पण खूप लांब आहे. तर आताच विस्तव सांभाळायचा ह्या सीझनला. आतापासून पुढचा पाऊस पडेपर्यंत बाहेर विस्तव कुठे पेटवलात की तो विझवूनच घरी जायचा प्रॉपर. आणि जिकडे जास्त गवत दिसेल तिकडे विस्तव पेटवायचा पण नाही, कारण एकदा गवत पेटला की ता विजत नसता. मग ती भावेश अग्निशामक दल आणा की काय पण आणा, काय सड्यावरचा गवत एकदा पेटला की ता नाही विजत. तर लाईट सगळे ऑफ केलेत, बॅटरी बिटरी होते तेवढे. आणि आता बघता एवढा उजेड ना आगीचाच आहे. आणि धग घेवचो म्हटलात विषय तर लांब बसोक लागणार आता एवढ्या. त्याच्यात मध्ये किटला येतात ती वेगळीच, तोंडावर बिंडावर पडतील. पण भारी वाटतंय ना एकदम थंडीत ना, कसा माहिती आगीजवळच बरा वाटता, पण आगीच्या बाहेर झालंच की मग अति बेकार वाटता. हा सगळा उजेड ना आगीचाच आहे. आणि आग पेटली आहे मस्तपैकी. आणि जेवढी जेवढी छोटी छोटी लाकडं होती ना सगळी पेटवून पण गेली आहेत. तर अर्धा तास आता वाट बघूची, त्याच्यानंतर मग बघूया मडक्यात काय काय शिजतं आणि काय काय भाजतं. आता थोड्या वेळाने भेटू. हा मेन माल आहे, काळीज आणि पोट्टा आहे, एका भाजूया. आणि मस्तपैकी विस्तव आहे तिथे, निखाऱ्यात एक नंबर होईल लगेचच. आणि नादखुळा भाजीला काय. आधी खाऊन बघ, टेस्ट सांग आधी.
का काळीच नाही खाल्ला त्यांना.
<laughs> गरम असत मारणाचा. गप्प्या खाताना ना लगेच खाऊ होता, पण नंतर तोंड भाजल्यावर कळता ह्या खावचा नव्हता आता. तर मित्रांनो अर्धा तास झालाय आणि मला वाटतं शिजलं असेल सगळं, कारण विस्तव खूप खतरनाक केलेला आणि निखारे होते जास्त, त्याच्यामुळे निखाऱ्याची वाफ खतरनाक लागते. तर बाजूला करूया आणि मग पोपटी उचलूया आपली. मडका तर मरणाचा गरम असत आणि वेद्याला वाजताय थंडी मरणाची. वेद्या एवढं धग पेटवलेलो हा आणि तुका थंडी वाजताय.
कंप्या तर काढ रे.
नाव पण लिहिलंय वरती तेजस गुरव, गुरव लिहिवचा राहिला, तेजस लिहिलं फक्त निकाऱ्यान. पिवळी झालीत म्हणजे पूर्ण शिजलीत पानच, भांबुर्डा शिजलाय, बाकी सगळा माल मटेरियल शिजलाच असणार.
काढली हा.
एक नंबर शिजला रे, पोपटी झाली रे. चला वरती कातळावर घेऊन मडका.
शिजला शिजला.
गंप्या फक्त मडका आळू घे, आता टाकलंच ना तरी आम्ही खाऊ पडलेला.
आता मी
चला तर बघूया विषय काय झालो आहे.
चला रे.
भांबुर्डो तर मस्त शिजलो आहे, एक नंबर गंप्या असणार मला वाटतं.
थोडंच वावण्याची आणलेलं वर.
भांबुर्डो वरचो संपत की नाही गंप्या, माल मटेरियल काय तर येता की नाही बाहेर लवकर.
काय येता की नाही ताच समजत नाही. बांबूड कुठून येता?
लय वाफ मारीत असत बाहेर येत असत सगळी वाफ. भावेश हायत्यानं दग घे आता.
हा पडला पडला रे माल पडला.
पडला पडला आवाज येतो रे.
ए एक नंबर एक नंबर, परफेक्ट परफेक्ट आहे.
तेवढाच असत गमत्या माकोडा तर नसत.
अरे
गंप्या बघ अजून काय काय उरलेला.
चिकन असं
चिकन असत
नाही, दोन थर पडलं,
बघ, चुकून राहिला असला तर काय बघ गंप्या, अंडा बिंडा बघ गंप्या, अंडा बिंडा बघ.
दोनदाच गावलेले आपण शेंगाने. या
हा
अंडे कदाचित असतील, असली तर.
बाहेर बघ तरी पण वतून नाही संपले. दोनच थर होत आपलं.
संपला असत माल, एवढंच माल भावेश.
हा शेंगा पण आले मधले पण, पहिले पण, आताचे पण.
होय गंप्याक विश्वास नाही तरी गंप्या शोधताय. गंप्या एखादा अंडा एखादो पीस राहिलो तर राहिलो रे चुकून, 2-3 शेंगा.
एकुदा अंडा बिंडा असला तर पण नाही रे गमत्या. चला
तर मित्रांनो आधी अंडा बघूया शिजला काय. तर एक एक गोष्ट बघूया आधी, चेक करूया. शिजलं वाटतं, वरून तर दिसतंय शिजलेलं.
शिजलाय रे, शिजला शिजला.
हा घे चिकन वगैरे बघ.
थोडा गरम हा.
ह्या काय चांगला आहे,
एकच नंबर शिजला रे, म्हणजे चिकन तर नादखुळा शिजला असत.
शिजलाय पण
अंडा शिजला
काय शिजला काय?
गरम आहे, फक्त गरम हवा नाही.
म्हणजे चिकन शिजवत राहिला आहे.
चिकन शिजला.
ह्या काय चेक पण केला.
ओके, वेद्यान चेक पण केला लगेच. बस खाऊन बघ अंडा शिजला काय. गरम असत मरणाचं तोंड भाजत.
या वेळा घशात घालशी, घशात घालशी तर घसो चिपकून राहत.
तर भाविशाने इकडे अंडा खाऊक सुरुवात केला ना आधी पहिल्यांदाचा, आणि वेद्या तिकडे अंडा सोलताय अजून गरम मरणाचा. तर एवढा माल सगळा संपवायचा आहे आपल्याला. तर हे चिकन घेतले ना, ते चिकन बघूया आधी, टेस्ट बघूया आणि शिजलं काय बघूया. मेयोनीज मध्ये बुडवलंय. एक नंबर झालंय. आणि मेन गोष्ट ना सॉफ्ट झालंय. रोस्ट झालं ना एकदम, बाहेर रोस्ट केलं ना आपण तर एकदम कडक होतं ते, पण हे सॉफ्ट झालंय मस्तपैकी आणि एक नंबर शिजलंय आतून. टेस्ट खूप भारी आहे. हा इकडे अंडा बघूया. सोल्ला कविताने आहे, आता खातोय मी. बेजो बंका गंका बेजो गरम कट मेल्या अंडा खाऊ पण नको अख्खा तोंडात टाकून,
नाही नाही, कट ना, नो कट, नो कट.
थोबाड भाजून जाता सगळा, मेलो त्या कर्मात. तर वेद्या चिकन खाऊन बघू दे कसा आहे.
खूप मस्त.
खूप मस्त आहे म्हणता. गंप्या चिकन बघ कसा झालाय.
या शेंग खाते जरा
शेंग खाता आधी गंप्या. तर इकडे कविता आहे, कविता टेस्ट करून बघ. अंडा बघितलास टेस्ट करून ना?
हा, माझं तुम्हीच खाल्लात थोडस.
अंड्याला काय टेस्ट असणार? होय
अंदाजा लागता ना.
<laughs> अंडा जा लागता म्हणतात. हा बॉईल केलेला अंडा, त्याच्यात काय मसाला जाणार रे.
शिजला चांगला.
चिकन एक नंबर शिजलंय होय, आणि कडक नाही झालंय, सॉफ्ट झालंय मस्तपैकी. तर हे बघा हे सगळं शिजलंय एक नंबर असं.
चांगलं चांगलं.
तर हे आता आम्ही खातो मस्तपैकी बसून इकडे, आणि जाम भारी वाटतं इकडे व्हाळात खायला. तर भावेश नुसतो कवटाच सोलताय. मित्रांनो चिकन वगैरे सगळं संपलंय, शेंगा वडूचा काम चालू आहे. भावेशाने एवढे वाढला आणि मी पण एवढे वडले रप्पा रप्प. वेद्यान चिकन तर मरणाचाच खाल्ला ना.
ऐकलोच नाही. मी पण चिकन खाल्लंय, 2 नंबर मी असन चिकन खाण्यात.
एक नंबर मी.
ही मंडळी एक दोन एक दोन पीस खाल्ली फक्त. तर मित्रांनो पोपटी खतम झाली आणि आता साफसफाई चालू आहे इकडे. तर आम्ही कुठे पण पार्टी करतो ना तर कचरा अजिबात नाही करत. तर तुम्ही पण लक्षात ठेवा, कुठे पण काही कराल जेवण वगैरे बाहेर, तर आउटडोअरला कुकिंग वगैरे कराल तर कचरा उचलायचा पहिली गोष्ट मेन. आणि सगळ्यात मेन गोष्ट आग पेटवलेली, ती गंप्या विजवायला चाललाय.
चांगली विजवली, आम्ही बघित नाही असतो काय समजत नाही किती विजवली.
होय नाही, साधारण पाणी मारल्यासारखं करशील होय ना भवेश. आणि उद्या बाकीचा उरलेला पाणी मारू लागत अख्ख्या रात्रभर.
किती धुरब आलाय.
गंप्या अजून काही ना काही पेटत बघ.
मित्रांनो 9 वाजलेत आणि एक नंबर पोपटी झालेली. चिकन पोपटी मधलं खतरनाक झालेलं, सगळं खाल्लं. अंडी पण एकदम प्रॉपर शिजली होती सगळीच, फक्त गरम गरम होती. आणि शेंगा तर नादखुळाच लागलेल्या. तर आता सध्या तरी घरी जातो. हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकर एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.